नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, सर्व घरकुल योजनेच्या अनुदानामध्ये शासनाने 50,000 रुपयांची वाढ तर केली, पण प्रत्यक्षात मात्र पात्र घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना बांधकामासाठी मात्र 35,000 रुपयेच मिळणार आहेत. मग आता उरलेले 15,000 रुपये नेमके कशासाठी मिळणार आहेत, कसे मिळणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, याआधीच्या एका व्हिडिओमधून आपण शासनाने जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे तो शासन निर्णय पाहिलेला आहे आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून शासनाने सांगितलेलं आहे की केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना, त्याचबरोबर राज्य पुरस्कृत ज्या घरकुल योजना राबवल्या जातात, मग त्यामध्ये रमाई आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजना असेल, त्याचबरोबर ओबीसींसाठी राबवली जाणारी PM Awas Yojana असेल, अशा विविध योजना ज्या राज्य पुरस्कृत घरकुल योजना आहेत, या सर्व योजनेतील लाभार्थ्यांना घरकुलसाठी 50,000 रुपये अनुदान जे आहे ते वाढीव अनुदान दिलं जाणार आहे. पण मात्र प्रत्यक्षात मित्र हो, आपल्याला घरकुलच्या बांधकामासाठी मात्र 35,000 रुपयेच दिले जाणार आहेत. आता उरलेले 15,000 रुपये आपल्याला कशासाठी मिळणार आहेत, तर आपल्या घरावरती आपल्याला PM Surya Ghar योजनेअंतर्गत रूफटॉप सोलर बसवण्यासाठी हे उर्वरित 15,000 रुपये अनुदान आपल्याला दिलं जाणार आहे, ते पण फक्त 1 किलोवॅटच्या मर्यादेमध्येच. म्हणजेच काय, तर 1 किलोवॅटचं जर सोलर रूफटॉप तुम्ही तुमच्या घरावरती बसवलं तर 15,000 रुपयेच राज्य शासनाकडून तुम्हाला अनुदान दिलं जाणार आहे. मग तुम्ही 2 किलोवॅट सोलर रूफटॉप सोलर बसवा किंवा 3 किलोवॅट रूफटॉप सोलर बसवा, राज्य शासनाकडून मात्र तुम्हाला फक्त 15,000 रुपयेच अनुदान दिलं जाणार आहे. आता मित्र हो, PM Surya Ghar योजनेअंतर्गत आपल्याला केंद्र शासनाकडून आपल्या घरावरती रूफटॉप सोलर बसवण्यासाठी किती अनुदान दिलं जातं, त्याचबरोबर रूफटॉप सोलर बसवण्यासाठी आपल्याला एकूण किती खर्च येणार आहे आणि केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या अनुदानाव्यतिरिक्त आपल्याला किती रक्कम रूफटॉप सोलर बसवण्यासाठी भरावी लागणार आहे, हे देखील मित्र हो समजून घ्या. कारण तुम्हाला जर शासनाचे हे 15,000 रुपये अनुदान मिळवायचे असेल तर मात्र तुम्हाला तुमच्या घरावरती PM Surya Ghar योजनेअंतर्गत रूफटॉप सोलर जे आहे ते बसवावंच लागणार आहे, तरच तुम्हाला राज्य शासनामार्फत मिळणारं 15,000 रुपये अनुदान जे आहे ते मिळणार आहे. अन्यथा आपल्याला फक्त 35,000 रुपये घरकुल बांधकामासाठी वाढीव अनुदान जे आहे ते मात्र मिळणार आहे. तर आता PM Surya Ghar योजनेअंतर्गत आपण जर आपल्या घरावरती रूफटॉप सोलर बसवलं तर त्यासाठी आपल्याला किती खर्च येईल, आपल्याला किती रक्कम भरावी लागेल अनुदानाव्यतिरिक्त, हे पाहूया. तर मित्र हो, तुम्हाला या ठिकाणी मी एक चार्ट दाखवतोय, पहा. आता या ठिकाणी तुम्ही जर समजा 0 ते 150 युनिट वीज वापरत असाल तर तुम्हाला 1 ते 2 किलोवॅट रूफटॉप सोलर जे आहे ते बसवावं लागेल. आणि जर तुम्ही 150 ते 300 युनिट वीज वापरत असाल तर 2 ते 3 किलोवॅट आपल्याला सोलर रूफटॉप क्षमतेचं बसवावं लागेल. आणि 300 पेक्षा जास्त युनिट जर तुम्ही तुमच्या घरी वीज वापरत असाल तर 3 किलोवॅटपेक्षा जास्त रूफटॉप सोलर जे आहे ते तुम्हाला तुमच्या घरावरती बसवावं लागेल. आता मित्र हो, आपल्याला यासाठी किती खर्च आहे, अनुदान आपल्याला केंद्र शासनाचं राज्य शासनाचं मिळून आपल्याला किती रक्कम भरावी लागणार आहे हे पहा. आता 1 किलोवॅट समजा तुम्ही जर रूफटॉप सोलर तुमच्या घरावरती बसवलं तर तुम्हाला केंद्र शासनामार्फत 30,000 रुपये अनुदान दिलं जाईल. त्याचबरोबर राज्य शासनामार्फत 15,000 रुपये अनुदान दिलं जाईल. अशा प्रकारे एकूण जे अनुदान जे आहे ते तुम्हाला 45,000 रुपये मिळेल. आणि आपल्याला 1 किलोवॅटचं रूफटॉप सोलर बसवण्यासाठीचा जो खर्च आहे तो अंदाजित 65,000 रुपये आहे. मग आता उर्वरित जी 20,000 रुपये रक्कम जी आहे ती मात्र मित्र हो तुम्हाला रूफटॉप सोलरसाठी भरावी लागणार आहे. त्यानंतर जर समजा तुम्ही 2 किलोवॅट जर रूफटॉप सोलर तुमच्या घरावरती तुम्ही बसवलात तर तुम्हाला 60,000 रुपये केंद्र शासनामार्फत अनुदान दिलं जाणार आहे. म्हणजे प्रति किलोवॅट 30,000 रुपये अनुदान केंद्र शासनामार्फत दिलं जातं. त्यामुळे 2 किलोवॅटचं जर तुम्ही रूफटॉप सोलर बसवलात तर 60,000 रुपये अनुदान केंद्र शासनातर्फे मिळेल आणि 15,000 रुपये अनुदान आपल्या महाराष्ट्र राज्य शासनातर्फे तुम्हाला दिलं जाईल. अशा प्रकारे एकूण 75,000 रुपये अनुदान जे आहे ते तुम्हाला शासनाकडून दिलं जाईल. आणि 2 किलोवॅटचं जर तुम्ही रूफटॉप सोलर बसवलात तर 2 किलोवॅट रूफटॉप सोलर बसवण्यासाठीचा जो खर्च आहे तो एकूण 1,30,000 रुपये आहे. आता आपल्याला जे अनुदान मिळणार आहे ते 75,000 रुपये आहे, म्हणजे उर्वरित 55,000 रुपये रक्कम जी आहे ती मित्र हो तुम्हाला रूफटॉप सोलर 2 किलोवॅटचं जर तुम्ही बसवत असाल तर तुम्हाला 55,000 रुपये भरावे लागणार आहेत. आणि जर तुम्ही 3 किलोवॅट पर्यंत रूफटॉप सोलर तुमच्या घरावरती बसवलात तर केंद्र शासनाकडून तुम्हाला 78,000 रुपये जी आहे ते अनुदान स्वरूपात रक्कम दिली जाते. आता 3 किलोवॅटपेक्षा जरी जास्त तुम्ही तुमच्या घरावरती रूफटॉप सोलर बसवलात तरी देखील केंद्र शासनाकडून तुम्हाला फक्त 78,000 रुपयेच अनुदान दिलं जातं आणि आपल्या महाराष्ट्र शासनाकडून 15,000 रुपये अनुदान आपल्याला दिलं जातं. तर एकूण अनुदान जे आहे ते केंद्र व राज्य शासनाचे मिळून 93,000 रुपये आपल्याला अनुदान मिळणार आहे. आणि 3 किलोवॅटचं जर तुम्ही रूफटॉप सोलर बसवत असाल तर त्यासाठीचा जो अंदाजित खर्च आहे तो म्हणजे 1,80,000 रुपये.
तर 93,000 रुपये अनुदानाची रक्कम जर वगळला तर तुम्हाला जवळपास 87,000 रुपये रक्कम जी आहे ती 3 किलोवॅटचं रूफटॉप सोलर बसवण्यासाठी भरावी लागणार आहे. आता मित्र हो, शासनाने घरकुल योजनेच्या अनुदानामध्ये 50,000 रुपयांची वाढ केली अशा प्रकारची घोषणा केली, पण मात्र प्रत्यक्षात घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांना 35,000 रुपयेच वाढीव अनुदान दिलं जात आहे आणि 15,000 रुपये जे काही अनुदान दिलं जात आहे ते रूफटॉप सोलरसाठी दिलं जात आहे आणि उर्वरित जी काही रक्कम रूफटॉप सोलरसाठी लाभार्थ्यांना भरावी लागत आहे, म्हणजे साधारण 1 किलोवॅटचं रूफटॉप सोलर जरी लाभार्थी बसवत असतील तरी देखील त्यांना उर्वरित जवळपास 20,000 रुपये खर्च जो आहे तो रूफटॉप सोलर बसवण्यासाठी लागणार आहे. मग लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासाठी नेमकं अनुदान वाढीव किती मिळालं तर फक्त 15,000 रुपयेच अनुदान मिळालेलं आहे. कारण 35,000 रुपये मधील 20,000 रुपये आणखी जर रूफटॉप सोलरसाठी जर लाभार्थ्यांनी घातले तर 15,000 रुपयेच फक्त वाढीव बांधकामासाठी घरकुल लाभार्थ्यांना मिळालेले आहे. त्यामुळे शासनाने हा जो काही निर्णय घेतलेला आहे तो लाभार्थ्यांसाठी योग्य नाही. आपले या संदर्भात मित्र हो मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला नक्की विसरू नका. तर मित्र ही होती घरकुलच्या 50,000 रुपये वाढीव अनुदानासंदर्भातील सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.